News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासोबत सुरू असलेला राज्य शासनानं घेतलेल्या विविध लोककल्याणकारी योजना उपक्रम अभियानाची माहिती देणारा संवादवारी उपक्रम स्तुत्य असून प्रदर्शनाच्या माध्यमातून शासकीय योजनांची माहिती चांगल्या प्रकारे मिळते, अशी प्रतिक्रिया पालखी तळाच्या ठिकाणी आयोजित प्रदर्शनाला भेट देणाऱ्या वारकऱ्यांनी व्यक्त केली आहे. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयातर्फे आयोजित संवादवारी उपक्रमांतर्गत 30 पॅनल असलेले प्रदर्शन, LED van आणि त्यावर नाट्यपथक, आकर्षक चित्ररथ, पथनाट्याद्वारे राज्य शासनाच्या विभागनिहाय योजनांबाबत जनजागृती करण्यात येते. काल श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीच्या दुसऱ्या दिवसाचा सासवड येथे आणि श्री संत तुकाराम महाराज पालखीचा यवत येथे मुक्काम होता. त्या दरम्यान या उपक्रमाला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. गतिमान प्रशासन, गुणवत्तापूर्ण शिक्षण, उज्ज्वल भविष्याचं संवर्धन, महाराष्ट्राच्या मातृभाषेचं जतन आणि संवर्धन, महिला आणि ज्येष्ठांच्या प्रवासासाठीच्या सवलत योजना आदी विविध योजनांची माहिती असलेले माहिती फलक प्रदर्शनात मांडण्यात येत आहेत. संध्याकाळी मुक्कामाच्या वेळी वारकरी प्रदर्शनाला आवर्जून भेट देतात आणि योजनांची माहिती जाणून घेतात. प्रदर्शनाची मांडणी आणि मिळणाऱ्या माहितीमुळे प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद मिळतो. पालखी सोहळ्यासोबत असलेला चित्ररथही वारकऱ्यांसाठी विशेष आकर्षण आहे. चित्ररथावर समोरच्या बाजूस विठ्ठलाची प्रतिमा असल्यानं वारीसोबत असलेल्या भाविकांची पावले चित्ररथाकडे वळतात. एका चित्ररथावर मंदिराच्या रचनेप्रमाणे स्तंभ उभारण्यात आलेत, तर दुसऱ्या चित्ररथावर दीपमाळ, मांगल्याचं प्रतीक आणि पर्यावरण समृद्धीचा संदेश देणारा पिंपळ वृक्ष प्रदर्शित करण्यात आलाय. पिंपळाच्या पानावर शासनाच्या विविध योजना दर्शवल्या आहेत. चित्ररथावर असलेले लोककलावंत विठुनामाचा गजर करत वारकऱ्यांना माहिती देतात. अनेक ठिकाणी वारकरी चित्ररथासोबत छायाचित्र घेताना दिसत आहेत. वारीसोबत चालणाऱ्या LED व्हॅनवरील मोठ्या पडद्यावर दृकश्राव्य चित्रफितीच्या माध्यमातून योजनांची माहिती दिली जाते. लोककला पथकाच्या माध्यमातून ठिकठिकाणी भजन, विठुनामाच्या गजरासोबत रंजक पद्धतीनं शासकीय योजनांची माहिती दिली जाते. त्यासोबत स्वच्छ आणि आरोग्याचे संदेशही देण्यात येत आहेत. त्यामुळे या पथकासभोवतीही गर्दी दिसून येते. विसाव्याच्या ठिकाणी थकवा दूर करताना वारकरी बांधवांचे मनोरंजनही होत आहे आणि सोबत विकासाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत असल्याचं संवादवारीला चांगला प्रतिसाद मिळतोय. राज्य शासनानं समाजातील सर्व घटकांसाठी लोककल्याणकारी योजना आणल्या असून त्या उपयुक्त आहेत. त्याचा लाभ वारकऱ्यांनी घेतला पाहिजे. दरवर्षी पालखीसोबत हा कार्यक्रम आयोजित केला पाहिजे. समाजातील सर्व स्तराला योजनांची माहिती मिळून लाभ घेता येईल. या उपक्रमाबद्दल शासनाचे आभार. मनोरंजनातून शासकीय योजनांची जनजागृती आणि भव्य प्रदर्शन असं दुहेरी संगम संवादवारी उपक्रमाद्वारे साधण्यात येतोय. वारकऱ्यांसोबत समाजाला मार्गदर्शन करणारा हा कार्यक्रम आहे. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी प्रोफेसर करण ताटे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.